रुपयाला 90 रुपये मिळवण्याच्या नादामध्ये रुपयाची सुद्धा त्याची पात्रता राहत नाही. घरदार संसार उघड्यावर पडतो आणि मुठभर बुकींच्या बंगल्यावर बंगले, मजल्यावर मजले बांधण्यासाठी या सर्वसामान्य माणसाचा संसार मात्र उघड्यावर पडताना दिसतोय. शिरगाव, कसबा तारळी, सरवडे, राधानगरी ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा मुख्य रस्त्यावरच जुगाराचा अड्डा आहे. मग आता पोलिसांना दिसत आहेत की नाहीत हा शोधाचा विषय आहे का. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Kolhapur जिल्ह्याचे मावळते जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांची ठाणे येथे उपायुक्त म्हणून बदली झाली आणि त्यांच्या जागी कोल्हापूरचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून योगेश कुमार गुप्ता यांची नुकतीच नवनियुक्ती झालेली आहे. ही नवनियुक्ती झाल्यानंतर योगेश कुमार गुप्ता यांनी एक दोन दिवसापूर्वी कोल्हापुरातील पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये कोल्हापुरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी चांगली राहील याविषयी मार्गदर्शन केलं आणि सोबतच या कोल्हापुरात अवैध धंदे, जुगार, मटका अशा प्रकारच्या अड्ड्यांवर कारवाई करा आणि त्या कारवाईमध्ये वाढ करा अशी सूचना देखील केलेली आहे. आणि आजचा हा रिपोर्ट हा याचसाठी आहे, कारण ज्यावेळी मे 2023मध्ये महेंद्र पंडित यांनी कोल्हापूरचा कार्यभार स्वीकारला त्यावेळी त्यांनी देखील अशीच बैठक आयोजित केली होती आणि अशा सूचना दिल्या होत्या. पण मे 2023पासून आता 2025 अखेर म्हणजे यांची बदली झाली या 25पर्यंत हे जे मटके जुगार अड्डे आहेत हे असेच अव्याहतपणे सुरूच राहिलेले आहेत. यावरती म्हणावं तसा अंकुश ठेवताच आला नाही. आणि आत्ता नवीन जे पोलीस अधीक्षक आहेत योगेश कुमार गुप्ता यांनी देखील अशाच प्रकारची एक प्रतिक्रिया दिलेली आहे की जुगार अड्ड्यांवरती कारवाई करा. आता थोडंसं अवैध धंद्याविषयी बोलायचं झालं तर राधानगरी तालुक्यामध्ये मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या गावचं मी नाव घेणार नाही, परंतु या ठिकाणचे एक संदर्भ देतो मी की या गावामध्ये अनेक राशींची लोकं राहतात आणि ते नेहमी वडे खातात. तर बाकी तुम्ही समजून घ्या. ह्या गावातच म्हणजे मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी माझ्या आसपाससुद्धा अनेक बुक्या या ठिकाणी खुलेआम सुरू आहेत. अशाच ह्या मोठ्या गावाबरोबरच राधानगरी तालुक्यातील अनेक गावं जी आहेत ती शिरगाव, कसबा तारळी, सरवडे, राधानगरी ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा मुख्य रस्त्यावरच जुगाराचा अड्डा आहे. मग आता पोलिसांना दिसत आहेत की नाहीत हा शोधाचा विषय आहे, कारण पोलिसांना जंगलातील फार्म हाऊसवर सुरू असणारा जुगाराचा अड्डा दिसतो, त्याबरोबरच एखाद्या झोपडीत सुरू असणारा जुगार दिसतो, एखाद्या मंदिरामध्ये जी मुलं मनोरंजनासाठी खेळत असतात ते अड्डे दिसतात, परंतु मुख्य रस्त्यावर भर चौकात गावामध्ये सुरू असणारे अड्डे पोलिसांना दिसत नाहीत. यामागचा हा विषय एक संशोधनाचा राहिलेला आहे. आता जर तसं पाहिलं तर हे जे अड्डे सुरू आहे त्याला खऱ्या अर्थानं या सगळ्याला जबाबदार हा सर्वसामान्य माणूसच आहे, कारण रुपयाला 90 रुपये मिळवण्याच्या नादामध्ये रुपयाची सुद्धा त्याची पात्रता राहत नाही. घरदार संसार उघड्यावर पडतो आणि मुठभर बुकींच्या बंगल्यावर बंगले, मजल्यावर मजले बांधण्यासाठी या सर्वसामान्य माणसाचा संसार मात्र उघड्यावर पडताना दिसतोय. याचसाठी या कोल्हापूरच्या नवीन नवनियुक्त जिल्हा पोलीस प्रमुखांनी योगेश कुमार गुप्ता यांनी याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन याविषयीची कार्यवाही करणं खरंच गरजेचं आहे. पोलिसांच्या कार्यवाहीशी जर बोलायचे झाले तर एक एक शंकास्पद आहे. म्हणजे ज्यावेळी पोलिसांची गस्तीचं पथक येणार असते त्यावेळी या ठिकाणी अगोदरच 5-10 मिनटं अशा सर्व बुकी बंद असतात, जेणेकरून कुठंही काहीही चालू नाही असं दाखवलं जातं. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा पुन्हा 5 मिनिटानंतर पुन्हा एरे माझ्या या मागल्या या उक्तीप्रमाणे हे मटक्याचे अड्डे पुन्हा एकदा सुरू राहतात. हे कुठं मग सर्वसामान्य माणसाचं याविषयी चर्चा असते की बाबा पोलिसांचं आणि ह्या मटका बुकीवाल्यांचं काही लागबांधे आहेत का, की आर्थिक व्यवहार आहे का? हा सगळा शंकास्पद व्यवहार आहे आणि याविषयी बोलणं आपल्याला उचित ठरणार नाही, कारण खऱ्या अर्थानं पोलिसांनी देखील प्रामाणिकपणे काम करून या या ठिकाणी याविषयी कार्यवाही करणं अतिशय गरजेचं आहे. आता पोलीस प्रमुखांनी जे प्रतिक्रिया दिलेली आहे त्या अनुषंगानं काय काय कार्यवाही होणार याची संपूर्ण अपडेट्स आपल्याला मिळत राहील. त्यासाठी पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.